नमस्कार, आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी अपर्णा अध्यापक आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. बालकांना कफ सिरप देण्यासंदर्भात केंद्र शासनाकडून मार्गदर्शक तत्व जारी. अनुकंपा तत्वावरील पाच हजार उमेदवारांसह दहा हजार उमेदवारांना आज शासकीय नोकरीची नियुक्तीपत्र प्रदान होणार. मातृभाषेसह इतर भाषा जिवंत ठेवण्याचा सर्वांनी प्रयत्न करावा, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. अकरावीच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेसाठी आजपासून दोन दिवस अंतिम संधी. सिंधुदुर्ग इथे नऊ पर्यटक समुद्रात बुडाले, तिघांचा मृत्यू, इतरांचा शोध सुरू. अतिवृष्टीग्रस्त मत्स्य व्यावसायिकांना मदतीचे प्रस्ताव तयार करा, मंत्री नितेश राणे यांचे निर्देश. आणि वेस्ट इंडिज विरुद्ध अहमदाबाद कसोटीच्या दुसऱ्या दिवशी भारताकडे दोनशे शहाऐंशी धावांची आघाडी. आता सविस्तर बातम्या. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयानं कफ सिरप आणि सर्दीवरील औषधांच्या वापराबाबत सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना मार्गदर्शक तत्व जारी केली आहेत. या सूचनांनुसार बालरोग तज्ज्ञ आणि आरोग्य कर्मचाऱ्यांना लहान मुलांना ही औषधं देताना विशेष काळजी घेण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. दोन वर्षांखालील मुलांना कफ आणि सर्दीवरील कोणतीही औषधं देऊ नयेत. पाच वर्षांखालील मुलांसाठी ही औषधं सामान्यतः शिफारस केलेली नाहीत, असं यात म्हटलं आहे. अनुकंपा तत्वावरील गट क तसंच गट ड मधील पाच हजारांवर उमेदवारांना आज शासकीय नोकरीची नियुक्तीपत्र प्रदान केली जाणार आहेत. राज्य लोकसेवा आयोगातर्फे सरळ सेवा भरतीद्वारे निवड झालेल्या पाच हजारांवर उमेदवारांनाही यावेळी नियुक्तीपत्र दिली जातील. छत्रपती संभाजीनगर इथे राज्याचे सामाजिक न्यायमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या उपस्थितीत संत एकनाथ रंगमंदिरात होणाऱ्या या कार्यक्रमात दोनशे शहाण्णव जणांना नियुक्तीपत्र दिली जातील. आज सकाळी दहा वाजता हा कार्यक्रम होणार आहे. नांदेड इथेही आज आयोजित कार्यक्रमात अनुकंपा तत्वावर गट क संवर्गात सत्तर, गट ड संवर्गात दोनशे बावीस आणि राज्य लोकसेवा आयोगानं शिफारस केलेल्या चौसष्ट उमेदवारांना पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र दिली जाणार आहेत. सांस्कृतिक उत्थानात भाषा ही महत्त्वाची असल्यामुळे स्वभाषा, मातृभाषा आणि इतर भाषा जिवंत ठेवण्याचा सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे, असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. अभिजात मराठी भाषा सन्मान दिवस आणि अभिजात मराठी भाषा सप्ताहाचं उद्घाटन काल मुंबईत मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. मराठीसाठी संसाधनांची कधीही कमतरता भासू देणार नाही, असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं. ते म्हणाले,
प्रत्येक भाषेने काहीतरी आपल्याला सांस्कृतिक ठेव दिलेली आहे आपल्या सांस्कृतिक उत्थानात प्रत्येक भाषेचं महत्व आहे. त्यामुळे स्वभाषा, मातृभाषा इतर जिवंत ठेवलीच पाहिजे, पण इतरही भाषांना आपल्याला कशा प्रकारे जिवंत ठेवता येईल याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण इतक्या प्रकारची विविधता असताना अनेक गोष्टी आपल्याला जोडणाऱ्या आहेत. त्या गोष्टी जर समजून घ्यायच्या असतील तर त्याकरता आपली समग्र संस्कृती ही आपल्याला समजून घ्यावी लागेल आणि त्याकरता भाषा हे एक अत्यंत महत्वाचं माध्यम आहे. मराठी भाषेकरता रिसोर्सेसची कधीही कमतरता आपलं सरकार पडू देणार नाही.
सायबर गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी जनजागृती हाच उपाय असल्याचं मुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटलं आहे. मुंबईत पोलीस मुख्यालयात सायबर जनजागृती महिन्याचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते काल करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. सायबर फसवणुकीत तातडीनं तक्रार दिल्यास फायदा होऊ शकतो, त्यामुळे सायबर गुन्हे आणि फसवणूक झाल्यास नागरिकांनी पुढे येऊन तक्रार करावी असं आवाहनही मुख्यमंत्र्यांनी केलं. केंद्र सरकारच्या वतीनं राज्य सरकारांना कराचं अग्रिम हस्तांतरण करण्यात आलं असून त्यापैकी महाराष्ट्राला सहा हजार चारशे अठरा कोटी रुपये प्राप्त झाले आहेत. उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी याबद्दल केंद्र सरकारचे आभार मानले. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालयामार्फत विद्यार्थ्यांना अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेची शेवटची संधी देण्यात येत आहे. आज, उद्या आणि परवा होणाऱ्या या अंतिम फेरीची विद्यार्थी, पालक तसंच कनिष्ठ महाविद्यालयातील प्राचार्य यांनी नोंद घ्यावी असं आवाहन शिक्षण संचालक डॉ महेश पालकर यांनी केलं आहे. दूध आणि दुग्धजन्य पदार्थांची उत्पादकता वाढवणं आणि शेतकऱ्यांच्या आर्थिक बळकटीकरणासाठी राज्यस्तरीय अभ्यास समिती गठीत करण्यात आली आहे. दुग्धविकास मंत्री अतुल सावे यांनी ही माहिती दिली. ही समिती दूध उत्पादन कमी असलेल्या भागांमध्ये दूध उत्पादन वाढीसाठी दीर्घकालीन उपाययोजना सुचवणार असल्याचं सावे यांनी सांगितलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज अहिल्यानगरच्या दौऱ्यावर येत आहेत. शहा यांच्या उपस्थितीत आज आणि उद्या लोणी तसंच कोपरगाव इथे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मन की बात या मासिक रेडिओ कार्यक्रमाला काल अकरा वर्ष पूर्ण झाली. तीन ऑक्टोबर दोन हजार चौदा रोजी विजयादशमीच्या दिवशी मन की बातचा पहिला भाग प्रसारित झाला होता. हा फक्त रेडिओ कार्यक्रम नाही तर सांस्कृतिक आणि सामाजिक बदलाचं प्रतीक असलेला हा कार्यक्रम सरकार आणि नागरिकांमध्ये थेट संवाद स्थापित करत असल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण news on A I R dot G O V dot in या वेबसाईट आणि ॲपवर, ट्विटर आणि फेसबुक पेजवर तसंच ए I R Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
सांगलीच्या अखिल महाराष्ट्र नाट्य विद्यामंदिर समितीचं विष्णुदास भावे गौरव पदक यंदा प्रसिद्ध अभिनेत्री नीना कुलकर्णी यांना जाहीर झालं आहे. गौरव पदक पंचवीस हजार रुपये, स्मृतिचिन्ह, शाल आणि श्रीफळ असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. समितीचे अध्यक्ष डॉक्टर शरद कराळे यांनी काल पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. येत्या रंगभूमी दिनी पाच नोव्हेंबरला हा पुरस्कार समारंभपूर्वक प्रदान केला जाईल. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या शिरोडा वेळाघर इथल्या समुद्रात काल नऊ पर्यटक बुडाले. काल संध्याकाळी ही घटना घडली. यापैकी तिघांचे मृतदेह सापडले असून एकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. उर्वरित चौघांचा शोध अद्याप सुरू आहे. यातले काही जण कुडाळ आणि बेळगावचे असून पाण्याचा अंदाज न आल्यानं ते बुडाल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. लातूर जिल्ह्याच्या अहमदपूर तालुक्यात नांदुरा बुद्रुक इथले जटुरे ज्ञानोबा रामा हे पुरात वाहून गेले होते. चार दिवसांनी त्यांचा मृतदेह काल सापडला. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते काल मृतांच्या कुटुंबियांना चार लाख रुपये मदतीचा धन धनादेश देण्यात आला. अतिवृष्टीमुळे मच्छीमार बांधवांच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून मत्स्य व्यावसायिकांना मदत देण्याचा प्रस्ताव तयार करा, असे निर्देश राज्याचे मत्स्य व्यवसाय बंदरे विभागाचे मंत्री नितेश राणे यांनी दिले आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या फुलंब्री तालुक्यात सांडवा इथे नुकसानग्रस्त मच्छीमार बांधवांची त्यांनी काल भेट घेऊन चर्चा केली, त्यावेळी ते बोलत होते. विभागात तीनशे पंच्याऐंशी तलाव असून यापैकी तीनशे तीस तलावांना अतिवृष्टीचा फटका बसला आहे. यावर्षीपासून पीक विमा योजनेत नुकसान भरपाई निश्चित करताना पीक कापणी प्रयोगाला आधारभूत मानलं जाणार आहे. यासाठी जिल्हास्तरावर प्रात्यक्षिक स्वरूपात पीक कापणी प्रयोग राबवण्यात येत आहेत. नांदेड जिल्ह्यात काल जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी खडकूत इथे या प्रात्यक्षिकाची पाहणी केली. जालना जिल्ह्यातल्या घनसावंगी तालुक्यात महापुरामुळे बाधित झालेली अनेक कुटुंब आपल्या गावी परतत असून जिल्हा प्रशासनाकडून या कुटुंबांना दहा किलो गहू, दहा किलो तांदूळ मोफत देण्यात येत आहे. सुमारे दोन हजार एकशे सत्तर कुटुंबांना धान्य वितरित करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा प्रशासनाने दिली. छत्रपती संभाजीनगर इथे काल काँग्रेस पक्षाच्या वतीनं अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. यावेळी जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात जळगाव फेरण इथे शेतकरी कर्जमाफी हक्क यात्रेदरम्यान जाहीर सभा घेण्यात आली. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी यावेळी सरकारी धोरणांवर टीका केली. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानापोटी हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्यावी या मागणीसाठी परभणी जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी काल जिंतूर ते जिल्हाधिकारी कार्यालय असा आक्रोश मोर्चा काढला. शासनानं तीन हेक्टरपर्यंत अनुदानाची मर्यादा वाढवावी, खतं, बियाणं आणि औषधांचे दर कमी करावेत आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या.
भारत आणि वेस्ट इंडिज दरम्यान अहमदाबाद इथे सुरू असलेल्या पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्यात आज तिसऱ्या दिवशी भारतीय संघ कालच्या पाच बाद चारशे अठ्ठेचाळीस धावांवरून पुढे खेळ सुरू करेल. भारतीय संघाकडे पहिल्या डावात आतापर्यंत दोनशे शहाऐंशी धावांची आघाडी आहे. काल खेळ थांबला तेव्हा रवींद्र जडेजा एकशे चार तर वॉशिंग्टन सुंदर नऊ धावांवर खेळत होते. वेस्ट इंडिजचा पहिला डाव एकशे बासष्ट धावांवर संपुष्टात आला आहे. नॉर्वे इथं सुरू असलेल्या जागतिक भारोत्तोलन अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या मीराबाई चानूनं काल रौप्य पदक पटकावलं. अठ्ठेचाळीस किलो वजनी गटात मीराबाईनं ही कामगिरी केली. हवामान. राज्यात आज छत्रपती संभाजीनगर तसंच जालना वगळता उर्वरित मराठवाड्यासह विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. बालकांना कफ सिरप देण्यासंदर्भात केंद्र शासनाकडून मार्गदर्शक तत्व जारी. अनुकंपा तत्वावरील पाच हजार उमेदवारांसह दहा हजार उमेदवारांना आज शासकीय नोकरीचे नियुक्तीपत्र प्रदान होणार. मातृभाषेसह इतर भाषा जिवंत ठेवण्याचा सर्वांनी प्रयत्न करावा, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. सिंधुदुर्ग इथे नऊ पर्यटक बुडाले, तिघांचा मृत्यू, इतरांचा शोध सुरू. आणि वेस्ट इंडिज विरुद्ध अहमदाबाद कसोटीच्या दुसऱ्या दिवशी भारताकडे दोनशे शहाऐंशी धावांची आघाडी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी नऊ वाजता. नमस्कार.